थोड्याच वेळापूर्वी म्हणजे दहा मेला रात्री अकरा वाजता भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाची पत्रकार परिषद झाली. या परिषदेत परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी माहिती देताना सांगितलं की संध्याकाळच्या सुमारास भारत पाकिस्तानमधील युद्ध थांबवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र मागच्या काही तासापासून पाकिस्तानकडून भारतावर हल्ला करण्यात येतोय. पाकिस्तानने शस्त्रसंधीचं उल्लंघन केलंय. भारताकडून चोख उत्तर दिलं जात आहे. हे निंदनीय आहे. याला पाकिस्तान जबाबदार आहे. पाकिस्तानने हा हल्ला थांबवावा आणि योग्य ती कारवाई करावी. भारतीय सैनिक यावर लक्ष ठेवून आहे. पाकिस्तानकडून होणाऱ्या हल्ल्याला जशास तसं उत्तर देण्याचे आदेश भारतीय सैन्याला आम्ही दिलेत, असं परराष्ट्र सचिवांनी प्रेसमध्ये सांगितलं. खरं तर भारत पाकिस्तान संघर्ष टिपेला पोहोचलेला असताना दोन्ही देशांकडून तात्काळ युद्धविराम लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र पुन्हा एकदा युद्धाला सुरुवात झाली आहे. जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी ट्विट करत पाकिस्तानच्या हल्ल्याचे व्हिडिओ शेअर केले. त्यामुळे पाकिस्तानच्या कुरापती पुन्हा सुरू झाल्याचं समोर आलं. एल ओ सीवर पाकिस्तानकडून तब्बल दीड तास गोळीबार झाल्याचं सांगण्यात येत आहे. नागरगोटा या लष्करी तुकडीवरही दहशतवादी हल्ला करण्यात आलाय. यासह अनेक ठिकाणी पाकिस्तानकडून ड्रोन हल्ला करण्यात येतोय. काही तासांपूर्वीच डोनाल्ड ट्रम्प यांच्या मध्यस्थीने युद्ध थांबवण्याचं सांगण्यात आलं होतं. मात्र पुन्हा हल्ला सुरू झाल्यानंतर चीन पाकिस्तानच्या समर्थनार्थ उतरल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे पुन्हा एकदा युद्ध भडकण्याची शक्यता आहे. फेक न्यूजपासून दूर राहा. आम्ही या युद्धकालीन स्थितीत फक्त सरकारने दिलेल्या किंवा पब्लिक डोमेनमध्ये उपलब्ध असलेल्या आणि भारताच्या सुरक्षेच्या दृष्टीने घातक नसलेल्या बातम्या तुम्हाला सांगतोय. त्यासाठी Sarkarnama चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.